नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अंधत्वावर मात, अनुभवले कृषी प्रदर्शन. अंध अपंग म्हटले की मर्यादा, सीमा. मात्र मर्यादा तोडून अपंगावर मात करीत तासगाव येथील तानाजी शिवाजी भोसले या उच्चशिक्षित अंध तरुणाने केवळ स्पर्शाने संपूर्ण कृषी प्रदर्शन अनुभवले. एवढेच नव्हे तर प्रदर्शनाचा अनुभव आपल्या खास भाषेच्या शैलीत मांडले. यास निमित्त होते स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून भरवण्यात आलेले तासगाव येथील 10वे शिवार कृषी प्रदर्शन. सोमवारी सलग पाचव्या दिवशी भरघोस प्रतिसादात सुरू असलेल्या शिवार या कृषी प्रदर्शनास तानाजी भोसले या अंध युवकाने भेट दिली. यावेळी प्रदर्शनातील फुलझाडे, शेती अवजारे, विविध वाहने, कापड उद्योगांचे मटेरियल तसेच खत, बी बियाणे स्पर्श करून अनुभवले. एवढेच नव्हे तर खाद्यपदार्थांच्या चवीवरून, फुलांच्या वासावरून, अवजारांना स्पर्श करून त्यांची नावे सांगितली. यावेळी संपूर्ण कृषी प्रदर्शन फिरवून दाखवणारे कृषी प्रदर्शनाचे आयोजक स्वाभिमानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांचे आभार तानाजी भोसले यांनी व्यक्त केले. अंधत्व म्हटले की हातपाय मोडलेली अवस्था, मात्र ध्येय व जिद्दीने अपंगावर मात करणाऱ्या तासगावातील तानाजी भोसले या युवकाने उच्च शिक्षणाबरोबरच स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू ठेवली आहे. त्याचबरोबर परिसरात घडणाऱ्या ताज्या घडामोडींची नोंद ठेवणारा म्हणून त्याची ओळख आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज प्रतिनिधी, तासगाव.
नमस्कार, मी तानाजी भोसले. कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी मी इथं आलेलो आहे. गेले 5 दिवस मी इथं सातत्याने रोज येतो. मला अतिशय आनंद होत आहे आणि गेले 10 वर्ष हे कृषी प्रदर्शन महेश भाऊ चालवत आहेत. महेश भाऊंनी स्वतः मला कृषी प्रदर्शन स्पर्शाने दाखवलं. गुलाबाचे फुलं दाखवली किंवा हे नर्सरी दाखवली, धान्याचं जे काय जे आहे कृषी प्रदर्शन ते सुद्धा त्यांनी दाखवलं आणि संपूर्ण कृषी प्रदर्शन फिरून त्यांनी मला दाखवलं. मला अतिशय आनंद झाला आणि शेतकऱ्यांचं अवजारे असतील किंवा कीटकनाशक असतील, फवारणी असेल, त्या सर्व औषधं इथं दाखवली जातात आणि लोकांना प्रदर्शनाचा हा 5वा दिवस आहे. मी स्वतः दोन्ही डोळ्याने अंध आहे. जर मी अंध असून कृषी प्रदर्शन पाहायला येत असेल तर सर्वांनी हे कृषी प्रदर्शन पाहायला यायला हवं. तालुक्यातील, गावातील, जिल्ह्यातील सर्व लोकांनी.
10 वर्षे आम्ही शिवार कृषी प्रदर्शनाचं आयोजन करतो आणि गेली 10 वर्ष सातत्यानं तासगाव येथील अंध, दोन्ही डोळ्यांनी अंध असलेले तानाजी भोसले हे युवक आमच्या प्रदर्शनाला भेट देतात, प्रदर्शन पाहतात आणि गेली 10 वर्षे आम्ही त्यांना प्रदर्शन फिरवून दाखवत असतो. आणि नर्सरी असेल, कीटकनाशक असतील, अवजार असतील, या ठिकाणी आलेला गजेंद्र रेडा असेल, घोडा असेल, हे स्पर्शानं हे ते सगळा आनंद घेतात. मी अतिशय आम्ही गेली 10 वर्ष ज्या शेतकऱ्यांसाठी काम करतोय तो शेतकरी तो येतोयच, मात्र या व्यतिरिक्त शेतीशी संबंध नसलेला, शेती न करणारा, दोन्ही डोळ्याने अंध असणारा तानाजी भोसले जर आमच्या प्रदर्शनात येत असेल, प्रदर्शनाचा आनंद घेत असेल, तर आम्ही प्रदर्शन भरवण्यासाठी जे कष्ट घेतो ते सगळं कष्ट सार्थकी लागल्याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आणि
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता Sahyadri furniture and gift, Sangli Tasgaon road, Kavathe Ekant.